बिल्डिंग तुटली, ती बिल्डिंग पाण्याखाली गेली, पूर आला.
हा.
तर ही सगळी खाडी आहे आणि त्याच्यावर आपण बिल्डिंग बांधतो भरणी टाकून वगैरे. तर खाडी आणि समुद्र आपली जागा जी आहे ती कधी ना कधी घेते.
तिथे.
तुम्हाला माहीत आहे याच्या मागचं लॉजिक काय आहे? म्हणजे हे पाणी, खाडीचं पाणी जे आहे. तर मित्रांनो, आम्ही इथे आलेलो आहे व्हिडिओ शूट करायला. मी आणि सुजल आलोय फक्त, कारण की माझ्या एकट्याचा व्हिडिओ आहे आणि प्रतिभा बच्चा घरी रडेल म्हणून प्रतिभा घरी बसले. आणि इथे जसं लास्ट टाइम मी टाकला होता ब्लॉग, तिथे गेलो होतो खाडीजवळ आणि पाणी खूप लांब होतं. आणि ह्या टायमाला मी थोडंसं पुढे आलोय, म्हणजे थोडंसं पुढे रस्त्याला. आम्ही इथे हर टायमाला येतो, आम्ही पुढपर्यंत जातो व्हिडिओ बनवायला, पण ह्या टायमाला इथेच आम्ही असं बोलतो की बाबा इथेच उभा राहू, व्हिडिओ बनवू, कारण की खूप पाणी आहे बघा. एवढी भरती मी पहिल्यांदा बघतो इकडे. जसं मी पहिल्यांदा बघितलं की पाणी एकदम लांब होतं, तसं मी फर्स्ट टाइम बघतो की एवढी भरती आली आहे इकडे. हे तुम्ही बघू शकता, इथे असं कळतच नाही, गाडी माझी पुढे उभी लागायची कुठेतरी. आणि हा लोकेशन तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप छान असं लोकेशन आहे, बघून घ्या तुम्ही. इथे सगळ्या बोटी वगैरे आहेत, इथे यायला काय प्रॉब्लेम नाही. पण कशी ती मी आज तिकडे लावली आहे गाडी, ती बघा, नाही तर माझी गाडी तिथे उभी राहायची आणि आम्ही तिथे व्हिडिओ बनवायचो. पण एवढा डिस्टन्स म्हणजे पाणी बघा, चोहीकडे पाणीच पाणी आहे.
हे बघ, इकडे पण आहे.
चल तर आता आम्ही व्हिडिओ शूट करतोय थोडासा, तर तुम्ही शॉर्ट्समध्ये बघालच व्हिडिओ. थोडा विश्रांती.
हा दगडावर संजोग मामा कधी कधी उभा राहतो.
हे का, ह्या दगडावर मी उभा राहतो आणि इथून पुढपर्यंत पाणी असतं, इथपर्यंत कधीच नसतो, हे सगळं खाली असतं.
हा, इथनाच. हा, हे पण दिसतं, हे बोर्ड वगैरे लागलेत ना, ते पण दिसतं.
बोट पण इकडे कधी कधी अशी उभी राहते मातीमध्ये, पण आज एवढा पाणी आहे इथे की एवढी भरती आहे.
हा. हा.
आणि ह्याच टायमाला येतो ना आम्ही, असं नाही की आम्ही टाइम चेंज केलाय.
हा, याच टायमाला तो कधी भरते.
खूप मोठी भरती आली बाबा खाडीमध्ये.
याचं लॉजिक विचार ना, काय असेल, लोक सांगतील.
तुम्हाला माहित आहे याच्या मागचं लॉजिक काय आहे? म्हणजे हे पाणी, खाडीचं पाणी जे आहे हे जातंय कुठे, पुन्हा येतं एवढं पाणी, काय कळत नाही याचा काय.
भरती कशी, हा
तुम्हाला पण माहित असेल तर प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून ज्यांना माहिती नाही त्यांना कळेल.
सांगा.
म्हणजे मला तर कळेलच जर तुम्ही सांगितलं तर, कारण की अशा गोष्टी इंटरेस्टिंग असतात या सगळ्या जाणून घेण्यासाठी की भरती कधी येते कधी नाही.
हा.
आता एवढे मला वाटतं 2-1 वर्ष झाले मी इथे येतोय, कधीच एवढं पाणी बघितलं नसेल, किंवा पाणी येत पण असेल तरी आम्ही त्या टायमाला आलो नसेल.
आलो नसेल. हा,
पण हे सगळं अचानक एवढं पाणी इथपर्यंत येतं म्हणजे कमालाची गोष्ट आहे यार. कुदरतचा म्हणजे बोलतात ना, कुदरतचा करिश्माही अलग आहे.
हे सर्व पूर्ण खाली असतो. Bye bye bye.
आणि आपण बोलतो ना की ही बिल्डिंग तुटली, ती बिल्डिंग पाण्याखाली गेली, पूर आला, तर ही सगळी खाडी आहे आणि त्याच्यावर आपण बिल्डिंग बांधतो भरणी टाकून वगैरे.
हा.
तर खाडी आणि समुद्र आपली जागा जी आहे ती कधी ना कधी घेते. तर त्याच्यामुळे हे सगळं होतं. आणि आता मी इथून येत होतो असं, तर इथे यायला खूप छान वाटायचं, कारण सगळीकडे झाडं वगैरे होती, त्याच्यामुळे खूप छान वाटायचं. असं वाटतं गावामध्ये आलोय. ॲक्च्युली गावच आहे, पण आता सगळं तोडून काय ना काय कन्स्ट्रक्शन बांधतायत. तर थोडंसं कुठेतरी असं वाटलं, म्हणून हे साप वगैरे येतात आपल्या सोसायटीमध्ये, ते आपण त्यांची जर जागा तोडू, त्या जंगलं वगैरे तोडू, तर ते जाणार कुठे? आणि इथे तर खूप असं जंगल टाईप आहे आणि हेच जर असं तोडलं, म्हणजे कन्स्ट्रक्शन बनवतात काही जण, काय करतायत शेती वगैरे काढून, तर हे जे खाली सरपटणारे प्राणी जे आहेत, पशु पक्षी, तर ते जाणार कुठे, राहणार कुठे, त्यांची जर झाडं वगैरे सगळे कापली तर. म्हणून कधी कधी आपल्या सोसायटीमध्ये साप, सरडे वगैरे सगळे येतात, कारण ती त्यांची जागा आहे आणि ते त्यांच्या जागेवर येतात. आपण बोलू नाही शकत की बाबा ही आमची जागा आहे आणि इकडे आले म्हणून. तर ठीक आहे, आता बघू, आपण पण तिथेच राहतोय <laughs> म्हणून आपण काय एवढं हे नाही करू शकत. पण नाही, कधी कधी असं वाटतं की गावाला जाऊन राहिलं पाहिजे थोडंसं. इथे असे आपण झाडं वगैरे इथे कापून बिपून.